P M Kisan योजनेबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता दोन ऑगस्टला सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे की पी एम किसानचा हप्ता इथं जमा होणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी पी एम किसानची नोंदणी केलेली नसेल तर अशांनी आता नोंदणी इथं सुरू झालेली आहे. तर ज्यांना कोणाला पी एम किसान योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर नवीन शेतकरी नोंदणी यावरती क्लिक करून तुम्ही नवीन नोंदणी करू शकता. तर आता आपल्याला जे की कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसानचा वीस हप्ता इथं जमा होणार आहे ते आपण इथं पाहायचं आहे. तर इथं तुम्हाला तर तुम्हाला ई के वाय सी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. थोडं लोडिंग घेईल तर इथं वेट करा. त्यानंतर आता या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होणार आहे, तर सर्वांनी हे लक्ष चेक करायचं आहे. सर्वप्रथम अशा प्रकारचं दिसेल, तर तुम्हाला तुमचा आधार नंबर इथं टाकायचा आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर मी माझा आधार नंबर इथं टाकून घेतो आणि सर्चवरती क्लिक करणार आहे. केल्यानंतर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे E K Y C is done, म्हणजे या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे दोन ऑगस्टला जे काही दोन हजार रुपये आहे ते या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. ओकेवरती क्लिक करायचं आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला बॅक यायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला ज्या ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी राहिलेली आहे तर तिथून चेक करून घ्यायचं आहे. तर आता जे काही पी एम किसानची तारीख इथं ठरलेली आहे तर दोन ऑगस्टला सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा होणार आहे. त्यानंतर आता ज्या शेतकऱ्यांना पैसे इथं मिळत नसेल किंवा तुम्ही चुकीची माहिती भरून जर फॉर्म इथं भरलेला असेल, पैसे भरत भे-, भेटत आलेले असेल तर तुम्हाला पैसे ऑनलाईन रिफंड करता येणार आहे. जर तुमचा मोबाईल नंबर हरवलेला असेल तर मोबाईल नंबरसुद्धा इथं अपडेट करता येणार आहे. तर ज्यांना कोणाला जे काही लेटेस्ट अपडेट इथं आलेले आहेत तर स्टेट रिक्वेस्ट टेस्ट जे की तुम्हाला फॉरवर्ड रिक्वेस्टसुद्धा इथं करून करता येणार आहे. त्यानंतर किसान क्रेडिट कार्डबद्दलसुद्धा एक अपडेट आलेले आहे, तर ज्यांना कोणाला काढायचं असेल तर आता तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून देखील काढू शकता. तर आता तुम्हाला लिस्टमध्ये तुमचे नाव आहे की नाही ते चेक करून घ्या. लाभार्थी यादी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला इथं तुमचं जे काही स्टेट आहे इथं स्टेट सिलेक्ट करा. तर आपलं जे काही स्टेट आहे इथं स्टेट आपण सिलेक्ट करून घेत आहे. त्यानंतर आपला जो काही जिल्हा यामध्ये अहिल्यानगर, अकोला, अमरावती, बीड, त्यानंतर यवतमाळ, वाशिम, वर्धा, ठाणे, सोलापूर, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, रत्नागिरी, रायगड, पुणे, परभणी, पालघर, नाशिक, नंदुरबार, नांदेड, नागपूर, मुंबई, मुंबई, लातूर, कोल्हापूर, जालना, जळगाव, हिंगोली, गोंदिया, गडचिरोली, धुळे, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, बुलढाणा, भंडारा, बीड, अमरावती, अकोला, अहिल्यानगर तर अशा जिल्ह्यांचा मध्ये समावेश आहे. तुमचा जो काही जिल्हा असेल ते जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. तर इथं थोडं प्रोसेसिंग घेईल. त्यानंतर तुमचा जो काही तालुका आहे ती तालुक्याची यादी इथं दिसेल. तालुका एखादा सिलेक्ट करा, व्हिलेज सिलेक्ट करा. गेट रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर शेतकऱ्यांची यादी इथं ओपन होईल. तर ज्यांना कोणाला यादीमध्ये नाव आहे की नाही ते चेक करायचं तर लगेच चेक करा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स दोन तारखेला सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जे की दोन हजार रुपये थेट तुमच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येणार आहे, जे की दोन ऑगस्टला आहे. Thank you.